भात भाजी.
Hi, good morning. आज आम्ही व्लॉगला परत सुरुवात केली. आज आहे संडे आणि आम्ही जातोय आज पिक्चर बघायला.
आम्ही आमच्या आंघोळीच व्हायची आहे, जाऊन तो आंघोळ करायचं आहे, आई गेली
बरोबर.
नवरा माझा नवसाचा टू.
आंघोळीला, आता आता आंघोळ करायची आहे.
तुम्ही पण चला. कृषिका, कृषिका, आम्ही पिक्चर बघायला चाललो, तू येते का?
जाऊ सव्वा सव्वाचा टाइम आहे सव्वा.
चला, साडे अकरा झाले आणि आमचा दीडचा movie आहे, तरी आमची अजून कामं नाही आहे.
चिकन नाही खात मी, छी छी छी. चिकन मध्ये अशी अडी असते.
आता आम्ही लवकर लवकर कामं करू.
चिकन मध्ये अशी अडी असते.
ते तू पिक्चर बघायला येणार आहे?
हा, बजरंग स्पेशल साठ रुपये तिकीट आहे तुमच्यासाठी.
हो हो, तर मग
प्रि कृषिकाची मावशी सारिका आणि माझी मावशी इकडे अंकू मामा, आम्ही सगळे जाणार आहे.
होणार भैया दिवाळी
हाय हाय करलेले ब्लॉग सुरू आहे ना.
इकडे
आणि परी तू, परी तू हाय केला?
अंकुशबाईला मग हाय करू.
हा,
हाय.
काय केलं स्वयंपाक मम्मीने?
आजीला मग हाय करू
आता आजी आंघोळ करते, आता राहू दे.
चिकन आज चिकन आज कोणवार आहे?
संडे.
आज संडे आहे, संडे आहे.
बरं, तुझ्याकडे माईक आहे ना, दाखव ना सगळ्यांना, गाणं म्हणून दाखव ना. परी, तुझा माईक दाखव ना सगळ्यांना,
ती गुड गर्ल नाही आहे काय करू.
का नाही शेंगाची चिकन तुम्ही खा.
दाखव ना. परी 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 परी, ए परी, आ फ्रेंच फ्राईज खाणार तू?
चिकन तुम्ही शेंगाचं
अरे वा. बरं, माईकमध्ये गाणं म्हणून दाखव ना एक आम्हाला.
तू तुला फ्लेम फाय बनवून देते.
तुम्ही खा तसं.
ओके, मला फ्रेंच फ्राईज बनवून देते तू.
झाले तुमचे कामं झाले?
काल खाल्ले ना आपण फ्रेंच फ्राईज.
कामं झाले तुमचे?
आपण आज मंचुरियन खाऊ.
ओके, चला आम्ही आता लवकर लवकर जेवण करू आणि निघू. निघताना मी परत तुम्हाला दाखवते. चला, व्हिडिओ बघत राहा. चला, आम्ही निघालो आता सगळं रेडी होऊन पिक्चर बघायला.
मम्मी हसलं.
जी नाईन पासून
कृषिका पण रेडी झाली आहे. कशी दिसते कृषिका? छान दिसते. चला, आम्ही सगळे झालो इकडे वरती बसलो आम्ही बाल्कनीमध्ये. <laughs> बाल्कनीमध्ये आम्ही बसलो तिघे. आता हे समोर बसले, दाखवते ते बघा.
रिझर्व
इकडे अंकुश तुम्हाला बॅक साईडने दिसेल ऑटो मध्ये.
ऑटो चालताय. चालता.
मस्त ऑटो मध्ये निघालो आम्ही. कधी कधी ऑटोची पण मजा घ्यायची. नेहमी कारमध्ये बोर होतं, त्यामुळे आज आम्ही ऑटो करून चाललो. हो ना परी? आणि आमच्या परीला तर ऑटो खूप आवडतो, वारा लागतो ना, म्हणून तुला तर ऑटोच खूप आवडतो.
कृष्णाला ऑटोच आवडतो बाकी. त्याला कॅब मध्ये गेलो ना नाहीच होत ती आता बसायला.
परी
चांगलं आहे.
आता जेव्हा एकदा छत्रपतीला तरी
हा,
परीच्या बड्डेवरून आलो होतो ऑटोमध्ये.
ऑटोच करतो.
तो कोणाचा तरी होता ना,
ऑटोमध्ये
अरे तो तो
प्रमोद मामाने आणला होता.
खूप छान वातावरण पण आहे. आणि आता आम्ही जातोय नवरा माझा नवसाचा टू बघायला.
जबरदस्त होता एकदम. तुम्ही होते का ऑटोमध्ये?
तुम्ही पण बघा, छान असेल पिक्चर.
थंडी हवा. त्याच ऑटोने आम्ही
थंडी होती.
माझा म्हणा.
कोराडीला गेलो, मग त्याला सांगत गेलो होतो दोन तीन ठिकाणी मस्त बसला.
हा माझा नवरा समोर बसलाय नवसाचा.
नाही तो थोडस आता एवढं तरी कार किती.
चला ये ना इथे फोटो घेऊन ना.
आमचाही फोटो काढून जरा.
हो चला काढून.
मम्मी इकडे,
चला आम्ही आलोय नवरा माझा नवसाचा टू बघायला. बघा
मम्मी इकडे ना,
चला.
इकडे मम्मी इकडे ना. छान दिसते मस्त.
यूनिवर्सिटी का ऑनलाइन एम बी ए प्रोग्राम आपके प्रमोशन का एलिवेटर.
गेली गेली. चला आता इंटरव्ह्यू झालीये. मस्त अर्धा movie बघितला आम्ही, खूप छान आहे अर्धा movie.
Parul University, Vadodara, Gujarat.
आता इंटरव्ह्यू झाला, परत दहा मिनिटांनी पूर्ण व्हिडिओ बघू आम्ही.
शतरंज का डॉन तो नहीं सर, पाव भाजी आई है अमित जी के घर से. डॉन
कसं वाटलं? मस्त, खूप छान वाटला.
ओके ओके सर, हाँ डॉन डॉन.
छान होता.
पाव भाजी के लिए हारने वाले को बाजीगर कहते हैं.
हा, पहिल्या movie चे गाणे खूप मस्त होते.
घर बुलाए जल्दी.
चला तर बघा.
एवरेस्ट पाव भाजी मसाला.
चला झाला movie संपला, आता आम्ही निघतोय घरी जायला.
Where are you going? Where are you going?
Bye bye.
इकडे बघ, इकडे बघ.
तसं नाही, एंट्रीचं इकडे
हाय.
परीचा पहिला पिक्चर ना थिएटर मधला? परी पहिल्यांदा आली. हम्म नाही, मी आली आहे.
आयुष्यातला पहिला पिक्चर, आयुष्यातला नको, तिच्या लाईफ मधला पहिला पिक्चर म्हणताय
परत परत
नाही, ती पहिल्यांदा आली.
ना? तेच तर म्हणताय, परीच्या लाईफ मधला पहिला पिक्चर, नवरा माझा नवसाचा पार्ट.
हम्म हाय कृषिका. परी पिक्चर कसा होता ग?
ए, इथे बघ कृषिका बघ.
परी, गणपती बाप्पा कसे होते? गणपती बाप्पा
अरे तू थांबत नाही एक ठिकाणी बाबा.
बघ ना माझ्याकडे. चला, आम्ही आलोय आता movie बघून. तर पुढचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला कळेल परत काय आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये थोडा अवतार खराब झालेला आहे, लक्ष नका देऊ. आणि आता पुढचा व्हिडिओ बघत राहा, मजा येईल.
कोणत्या
चला, आता आम्ही निघतोय बाहेर जेवण करायला. आम्ही मगाशी movie बघून आलो, त्यानंतर थोडंसं आराम वगैरे झाला आणि आता आम्ही चाललो movie काय जेवण करायला बाहेर. चला तर तुम्ही पण चला आमच्यासोबत जेवण करायला. चला कृषिका, कुठे चाललो?
आस्वाद हॉटेल.
कुठे चाललो?
नाव सांग हॉटेल.
ओके ओके, आस्वाद हॉटेल. <laughs> चला
नाही, रिझर्वेशन वाला.
चला, आम्ही आलो आस्वादमध्ये, पण इथे आहे सध्या वेटिंग, त्यामुळे थांबलोय बाहेर. माहित नाही आता इथे जेवण करू किंवा बाहेर जाऊ दुसरीकडे. चला, जिथे जाईल ते दाखवेलच मी. हे बघा आस्वाद
चांगलंच नाही, ट्रॅफिक कमी आहे.
नागपूरला आहे, नंदनवन भांडे प्लॉटच्या अगदी जवळ. पण माहित नाही आता वेटिंग वरती आहे, काहीच सांगता येत नाही. बघू थोड्या वेळात कळेलच. चला चला, फायनली आम्हाला टेबल मिळालेला आहे. आता आम्ही जेवण करू. आज खूप थकलेलो आहोत आम्ही. चिकन खाणार आहे कृषिका, त्याच्यामुळे ती खूप खुश आहे. चला, मी पिक्चर बघून आल्यानंतर मी एका क्लासला जाते. ते कोणता क्लास करते सध्या तर त्या त्याचा पण व्हिडिओ मी नक्की टाकेल तुम्हाला. म्हणून त्यामुळे खूप थकलेलो होतो आणि लगेच बाहेर जेवण करायला आलो. बघ चला, आम्हाला टेबल मिळालेला होता आणि आम्ही इथे जेवायला बसलेलो होतो. शेवटी आम भरपूर उशीर झालेला होता. आणि movie बघा तुम्ही पण, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आणि आता व्हिडिओची मी इथेच एंडिंग करते. भरपूर थकलेलो होतो, त्यामुळे समोर काही शूट केलेलं नाही. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye, good night.